नमस्कार, varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण महाशिवरात्र स्पेशल उपवासाचा मस्त असा पोटभरीचा नाश्ता बनवणार आहोत. बराच वेळा उपवास असला तर आपण एकतर साबुदाण्याची खिचडी बनवत असतो किंवा मग साबुदाण्याचे वडे बनवत असतो, पण असा उपवासाचा पोटभरीचा जर नाश्ता असेल तर दिवसभर काम करायला सुद्धा एनर्जी येते. तर आज आपण साबुदाणा भिजत न घालता त्यापासून मस्त असे पराठे बनवलेले आहेत आणि त्यासोबत मस्त अशी चवदार चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर चला आजचा हा नाश्ता आपण कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण इथे मी जरा जास्तच बनवते, म्हणजे आपण जे पराठे बनवणार आहोत त्यासाठी सुद्धा आपल्याला वाटण लागणार आहे आणि जी बटाट्याची चटणी आपण बनवणार आहोत त्यासाठी सुद्धा आपल्याला वाटण लागणार आहे, म्हणून इथे मी वाटण जरा जास्तच बनवते. ते इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याचे असे तुकडे करून घेतले म्हणजे व्यवस्थित ते मिक्सरला वाटले जातील. त्यानंतर इथे दोन मी अद्रकचे तुकडे घेतले, एक चमच इथे आपल्याला जिरं घालायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली ती आपल्याला यामध्ये घालायची आणि मस्त असं जाडसर इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल किंवा मग तुम्हाला जर आवडत असेल तर तूप घालू शकता. तेल गरम झाल्यानंतर थोडंसं इथे मी जिरं घालते. जिरं फुलल्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे त्यातील एक चमच यामध्ये मी वाटण घालते आणि ह्या वाटणाचा कच्चापणा निघून जाईल तोपर्यंत इथे आपल्याला हे एक ते दीड मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतल्यानंतर इथे मी बटाटे उकडून घेतलेले होते, तर बटाटे उकडून त्याची साल काढून असे बारीक इथे मी इथे कट करून घेतलेले आहे. तुम्ही स्मॅश करून सुद्धा घेऊ शकता. तिथे मी बटाटे कट केलेले घालतीये. त्यानंतर यावर मी जे उपवासाचं मीठ असते ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि मस्त हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असे एकजीव केल्यानंतर एक मिनिट हे मी असंच कमी गॅसवरती परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दाण्यांचं कूट घालायचं आहे. तर इथे मी भाजलेल्या दाण्यांचं कूट घेतलेलं आणि दोन ते तीन चमच इथे आपल्याला दाण्यांचं कूट घालायचं आहे. दाण्यांचं कूट घातल्यानंतर परत इथे मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आणि संपूर्ण मिक्स झाल्यानंतर हे आता आपल्याला एक ते दीड मिनिट झाकण ठेवून याची एक आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर या मिश्रणावर मी झाकण ठेवते आणि एक ते दीड मिनिट इथे मी छान असं वाफवून घेते, म्हणजे सर्व जिन्नस जे आपण यामध्ये घातलेलं आहे ते व्यवस्थित असे वाफले जातील आणि चटणीसुद्धा आपली खूप अशी चवदार लागेल. तर एक दीड ते दीड मिनिटानंतर बघू शकता मस्त इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर घालते, परत इथे मी हे संपूर्ण मिक्स करून घेते. तर उपवासाची चवदार चविष्ट इथे आपली चटणी तयार झालेली आहे. ही चटणी पराठ्यासोबत एक नंबर लागते, बघूनच खावीशी वाटणारी आपली चटणी तयार झालेली आहे. इथे मी चार बटाटे उकडून घेतले होते, दोन बटाट्याची इथे मी चटणी बनवून घेतलेली आणि जे दोन बटाटे आहेत त्याची साल काढून इथे आपल्याला हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही स्मॅश सुद्धा करू शकता किंवा मग जी मोठी किसणी आहे त्याने किसून घेतलं तरी चालेल. इथे मी किसूनच घेते म्हणजे व्यवस्थित बटाटा सॉफ्ट होतो आणि मग त्यात काही काटी कुठळ्या राहत नाही. तिथे मी मोठी किसणी घेतली आहे आणि मोठ्या किसणीवर हा बटाटा आपल्याला ह्या अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. ते इथे मी जे दोन बटाटे घेतले होते ते संपूर्ण इथे किसून घेतलेले आहे. आता ह्या बटाट्यामध्ये आपल्याला जे वाटण आपण सुरुवातीला वाटून घेतलेलं त्यातील राहिलेलं संपूर्ण वाटण मी यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तिथे मी बारीक कट करून कोथिंबीर घातलेली.
चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर घातलेलं संपूर्ण साहित्य आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे मी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. साबुदाणा मी सुरुवातीला भाजून घेऊन त्याचं मिक्सरला बारीक असं पीठ बनवून घेतलेलं आणि अर्धी वाटी इथे आपल्याला वरीचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही या जागी संपूर्ण वरीचं पीठ घेतलं तरी चालेल किंवा मग असं अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी वरीचं पीठ घेतलं तरी चालेल. आता घातलेले संपूर्ण पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि मस्त इथे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर लागत असेल तर थोडं थोडं पाणी घालून इथे तुम्ही पीठ मळून घेऊ शकता किंवा मग जो बटाटा आपण किसून घेतलेला आहे त्यात ओलसरपणा असतो तेवढा ओलसरपणामध्ये सुद्धा पीठ मळून होते. तिथे मी संपूर्ण पीठ मळून घेतलेलं, नंतर त्यावर थोडंसं तेल घालून मस्त असं सॉफ्ट करून घेतलेला आहे. आपण यामध्ये वरीचं म्हणजे भगरचं पीठ घातलंय त्यामुळे त्याला छान अशी बाइंडिंग येते. तर चला आता पराठे कसे बनवायचे ते बघूया. ते इथे मी एक पोळपाट घेतलेलं, त्यातील जे पीठ आपण मळून घेतलं त्यातील इथला असा मी गोळा बनवून घेतलेला. आता इथे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी पोळपाटला थोडंसं तेल लावून घेते आणि असा पराठा लाटून घेते. तुम्ही थोडंसं भगरच्या पिठामध्ये बुडवून सुद्धा असा पराठा लाटून घेऊ शकता. आपण साबुदाण्याचा पराठा बनवतोय म्हणून ते व्यवस्थित गोल येईल असं नाही, साईडने त्याला असे क्रॅक जातीलच. तुम्हाला जर व्यवस्थित गोल हवी असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटने सुद्धा असं कट करू शकता, म्हणजे ते दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसतील. तर इथे मी एका प्लेटच्या सहाय्याने असे कट करून घेतेय. तर मस्त इथे आपला साबुदाण्याचा पराठा तयार झालेला आहे. तर इथे मग पराठा थोडासा मला जाड वाटत होता म्हणून थोडंसं भगरचं पीठ मी खाली पोळपाटवर टाकलेलं आणि परत पराठा इथे मी थोडासा पातळसा इथे बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर असे जाडच आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा राहू देऊ शकता. तर इथे मी थोडासा पातळसा पराठा बनवून घेते. साईडला मी पॅनसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. पॅन गरम झाल्यानंतर त्यावर मी थोडंसं साजूक तूप घालते आणि असं स्प्रेड करून घेते. तुम्हाला जर तेल आवडत असेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. इथे मी साजूक तूप घातलेलं आहे आणि जो बनवून घेतलेला पराठा यावर घालते. पराठा एका साईडने परतून झाल्यानंतर मी परत दुसऱ्या बाजूने परतून घेते आणि त्यावर सुद्धा आपल्याला मस्त असं तूप ग्रीस करून घ्यायचं आहे. तर दोघी साईडने मस्त असं अलटून पलटून मी हा पराठा छान असा भाजून घेतलेला, त्यावर मस्त असं तूप स्प्रेड करून घेतलेलं. तर मस्त इथे आपला साबुदाण्याचा पराठा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी दुसरा सुद्धा पराठा बनवून घेतलेला होता, तो सुद्धा मी असा पॅनवर असा भाजून घेते. मस्त खमंग खरपूस होईपर्यंत छान असं तूप लावून हे पराठा सुद्धा मी मस्त असा भाजून घेतलेला. गॅस इथे आपल्याला कमी ठेवायचा आणि कमी ते मध्यम गॅसवर हा पराठा सुद्धा मी इथे भाजून घेतलेला आहे. तर मस्त इथे आपला चवदार साबुदाण्याचा पराठा सुद्धा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने इथे राहिलेले संपूर्ण पराठे मी बनवून घेतलेले. तर मस्त आपला पोटभरीचा उपवासाचा नाश्ता तयार झालेला आहे. आपण जी बटाट्याची चटणी बनवलेली आहे चवदार चविष्ट झालेली आहे. त्यासोबत आपण मस्त असे चवदार पराठे सुद्धा बनवलेले आहे आणि हे पराठे एवढे नरम लुसलुशीत चवदार होतात. तुम्हाला मी हातावर चेक करून दाखवते तर तुम्ही बघू शकता काय मस्त पराठे झालेले आहे, मस्त नरम लुसलुशीत झालेले आहे आणि चवीला सुद्धा हे पराठे खूप छान लागतात.
आणि यासोबत जी शेंगदाण्याची चटणी आहे याचा व्हिडिओसुद्धा आपण काल अपलोड केलेला आहे, एकदा चॅनलवर जाऊन नक्की बघा. ही चटणीसुद्धा खूप अशी चविष्ट लागते. तर या महाशिवरात्रीला असा पोटभरीचा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. बऱ्याच वेळा उपवास असतो तेव्हा आपण एक तर साबुदाण्याची खिचडी किंवा वडे बनवत असतो किंवा मग खीर बनवत असतो. असा पोटभरीचा जर नाश्ता असेल तर दिवसभर काम करायला सुद्धा एनर्जी येते. हे पराठे तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मग असे ज्या दोन चटण्या आपण बनवलेल्या आहेत त्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर या महाशिवरात्रीला ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.